Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
जिल्हाधिकारी रायगड यांना मराठा समाजाचे निवेदन. सकल मराठा समाज रायगड जिल्हा वतीने जिल्हाधिकारी माननीय किसन जावले यांना मनोज जरांगे पाटील यांच्यावर लादण्यात आलेली एस I T रद्द करण्यात यावी, मराठा आंदोलकांवरील गुन्हे रद्द करावे, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. मराठा समाजामध्ये सरकारविरोधात प्रचंड रोष, नाराजी निर्माण झाली आहे. तरी राज्य शासनाने सदरची एस I T चौकशी रद्द करावी. तसेच दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाशी नवी मुंबई येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सकल मराठा समाजाला मनोज जरांगे पाटीलकडे सगळे सोयरे संदर्भातील अधिसूचना लाखो मराठा समाज सम समाजासमोर दिली, त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे रद्द करण्यात येतील असे मुख्यमंत्री आणि राज्य शासनाच्या शिष्टमंडळाने आश्वासन दिले होते. त्यामुळे मराठा आंदोलकांवरील गुन्हे लवकरात लवकर मागे घेण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे सकल मराठा समाज रायगड जिल्हा वतीने जिल्हाधिकारी यांना करण्यात आली.
आज सकल मराठा समाज रायगड जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की मागच्या चार पाच मागच्या पंधरा वीस दिवसापासून राज्य सरकारने मराठा समाजाची सुख सूड उगवत होती काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण याच राज्य सरकारने ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचा सहा महिन्यापासून आंदोलन चालू होतं, वारंवार त्यांना भेटून त्यांची चर्चा करून आणि मग वीस तारखेला मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईला यायला निघाले त्यावेळेस त्यांनी सत्तावीस तारखेला सगळे सोयऱ्यांचा अधिसूचना स्वतः मुख्यमंत्री लाखो मराठ्यांसमोर मनोज जरांगे पाटलांनी दिली आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आणि मराठा समाज तेव्हा गुलाल उधळला. परंतु दुर्दैवाने जे अधिसूचना काढली त्याचा अध्यादेश काढलं नाही. ज्यावेळेस वीस फेब्रुवारीला अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या दुःखावरती मीठ चोळण्याचं काम केलं का जखमीवरती, कारण का आम्हाला अपेक्षा होती की सगळे सोयऱ्यांचा जी आर निघेल, परंतु त्यांनी पन्नास टक्केच्या वरचं दहा टक्के आरक्षण दिलं, जे गेले दोन वेळा म्हणजे दोन हजार चौदा साली जेव्हा दहा सोळा टक्के आरक्षण दिलं होतं ते सुद्धा रद्द झालं होतं. दोन हजार अठरा साली ज्यावेळेस तेरा टक्के आरक्षण दिलं होतं ते सुद्धा रद्द झालं होतं. आणि म्हणून मराठा समाजाला कुठे असं वाटतं की एखादा समाज राज्य मागास आयोगाने मागास केल्याच्या नंतर तो पन्नास टक्केच्या आतच द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे होता, तो न देता मराठ्यांची फसवणूक झाली अशी सगळ्यांची भावना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे सुद्धा रद्द करू असे मुख्यमंत्री किंवा शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, ते गुन्हे सुद्धा दाखल केले नाहीत. उलट आता त्यांनी मराठा समाजाचे सूड उगवण्याचं काम केलं आहे. कारण पुढील अधिवेशन जे सव्वीस तारखेला झालं होतं त्या अर्थसंकल्पीय त्या अधिवेशनावरती मनोज जरांगे पाटील आणि मनोज जरांगे पाटलांवरती एस I T नेमलेली आहे की ह्यांना यांचा बोलीचा धनी कोण, ते यांचा स्पॉन्सर कोण, तर एकच आहे, मनोज जरांगे पाटलांचा बोलवता धनी म्हणजे मराठा समाज आहे. सर्वसामान्य मराठा मराठा गरज.
मराठा कोटी मराठा. गरजवंत मराठा हा मनोज जरांगे पाटलांचा बोलवता धनी आहे आणि त्या गरजवंत मराठ्यांसाठी मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतात त्या भूमिकेच्या सर्वसामान्य मराठा समाज आहे. आणि यापुढे राज्य सरकारने अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही आचारसंहिता लागायच्या ते जी आर काढू शकतात, ते जी आर नाही काढले, आचारसंहिता लागल्याच्या नंतर मग मराठा समाज मराठा समाज ही बोट आहे, या बोटाची ताकद कुठे दाखवायची म्हणजे लोकशाहीच्या माध्यमातून ते शस्त्र असतं मतदानाचं, ते शस्त्र यापुढे मराठा समाज वापरणार आहे. म्हणून राज्य सरकारला अजूनही वेळ आहे, सर्व राजकीय पक्षांना अजून वेळ आहे, तुम्ही राज्य सरकार दबाव टाकून आमच्या सगळे सोयऱ्यांचा जी आर काढा, अन्यथा जे काय होतील परिणाम ते भोगावे लागतीलच. लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आता आंदोलन करणार नाही, आम्ही आंदोलन पंचवीस वर्ष करतो, आम्ही थकलोय, पण लोकशाहीच्या माध्यमातून जर का सरकारला असेल ते लोकशाहीच्या माध्यमातून आपण आम्ही ते दाखवू. आणि हे निवेदन त्यांचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो होतो, कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, आमची भूमिका, आमची जी म्हणणं आहे ते सरकारपर्यंत पोहोचवतील.
अ, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी फडणवीसांच्या सांगण्यावरून अ, मनोज जरांगेंची एस I T चौकशी लावलेली आहे. त्यांना एक कळायला पाहिजे, पत्र्याच्या घरामध्ये राहणारा दोन एकरचा मालक, अगदी चार जोडी कपडे असणारा माणूस, त्याची तुम्ही एस I T चौकशी लावताय. म्हणजे सगळ्यात मूर्खपणाचा निर्णय हा एकनाथ शिंदेने घेतलेला आहे आणि त्याचे करविते बोलवते आणि फडणवीस ते सगळ्या मराठ्यांना माहिती आहे. आणि कुठेतरी शिंदेंचे जे आमदार आहेत त्यांना या निवडणुकीत पराभूत करण्यासाठी, त्यांच्या विरोधामध्ये मराठा समाज उभा करण्यासाठी रचलेले हे षडयंत्र आहे, हे शिंदे साहेबांना कळलेलं नाही. आणि फडणवीसांचा डाव हा अतिशय यशस्वी झालेला आहे. संपूर्ण मराठा समाज हा शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये गेलेला आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये शिंदे सरकारचे जितके पण आमदार आहेत त्यांच्या डिपॉझिट जप्त होतील अशा प्रकारचं संपूर्ण कारस्थान त्यांनी रचलेलं आहे, त्यात ते सफल झालेले आहेत. त्यामुळे अजूनही वेळ गेलेला नाही. शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे जरांगे पाटलांवरची एस I T चौकशी मागे घेऊन त्यांची बिनशर्त माफी मागावी, अन्यथा आगामी निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा कळेल, एवढंच मी सांगतो.
नाही आणि अजूनही वेळ गेलेली नाही. मराठा समाजात त्यांनी अंत पाहू नये. येत्या या दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब याची सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी व आमच्या आंदोलकांवरचे गुन्हे मा मागे घ्यावेत ही माफक अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करतो. आणि अन्यथा हा मराठा समाज शांततापूर्व चालणारा समाज हा अतिशय आपल्याला येणाऱ्या लोकशाही पद्धतीने या येत्या निवडणुकीमध्ये त्याची तुमची त्यांना जागा दाखवेल, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
भावना एवढ्याच आहेत की जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन हे जनतेतून उभं राहिलेलं आंदोलन आहे आणि सरकारने खरंच या गोष्टीचा विचार करायला हवा की लाखो करोडो लोक का रस्त्यावर येत आहेत, कारण लोकांची ही प्रत्येकाच्या घराची गरज आहे शिक्षण आणि नोकरी, आणि त्या गरजेपोटी लोक रस्त्यावर उतरत आहेत. आणि जरांगे पाटील साहेबांसारखा निष्कलंक माणूस त्यांना भेटलेला आहे. उगाचच त्यांची बदनामी किंवा त्यांना कुठंतरी वाईट दाखवण्याचा जो हेतू आहे तो थांबवला गेला पाहिजे. सरकारला विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. सरकारनी जनभावना लक्षात घेऊन मराठा समाजाच्या ज्या आज तीन मागण्या परत मांडलेल्या आहेत की अध्यादेश त्यांनी लागू करावा, लोकांवरचे गुन्हे मागं घ्यावे आणि एस I T चौकशी जी नेमलेली आहे ती रद्द करावी. आणि खरोखर सांगतो की आत्ता जरांगे पाटील ज्या दिवशी वाशीला आले होते त्या दिवशी लोकांनी सर खरोखर महिलांनी घरून भाकरी आणि जेवणाची व्यवस्था केली होती. प्रत्येक गावांनी गावकींनी पैसे दिलेले आहेत या आंदोलनामध्ये, लोकांनी दिलेले आहेत आणि त्याच्यातून हे आंदोलन चालू आहे आणि उभारलं गेलेलं आहे. आज सुद्धा जी लोकं आलीत ती प्रत्येकाच्या गाडीने स्वतःच्या खर्चाने आलेली आहेत. इथं कुठंच कुठल्या पक्षाचा कोण पैसे घेणार नाही. समाज आणि पक्ष हे वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. समाज समाजाचं काम करते, तर समाजाच्याबद्दल आकस भावना न ठेवता समाजाला न्याय द्यावा एवढी सरकारच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.